Shantadurga Devi. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण नवदेवी दर्शनाला जाणार आहोत आणि हा हे नवदेवींचे दर्शन माहीम ते सफाळा असं असणार आहे. हा खूप सुंदर प्रवास असणार आहे आणि आम्ही नवदेवींचे दर्शन घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता समोर बघू शकतात आमची पहिली गाडी आलेली आहे. आता हा प्रवास थोड्या वेळात चालू होईल नवदेवींचा. दुसरी गाडी आता थोड्या वेळात येईल. क्राऊड पण बघू शकतात, खूप आहे, खूप माणसं आहेत नवदेवी दर्शनासाठी. कीर्तिश पाहू शकतात, हार बांधतोय गाडीला. ही बघू शकतात दुसरी बसही आलेली आहे, दोन नंबर, आणि जी एक नंबर आहे ती पाठीमागे आहे आणि ही दुसरी एक नंबर आहे, बघू शकतो. आता माहीमची शीतला देवी पहिली, तिथं आता आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत आणि आपलं दक्षेश आहे. आता आम्ही दर्शन घेण्यासाठी जातोय. हाय का, चला तर दर्शन घेण्या. आता आपण समोर पाहू शकतो शीतला देवीचं मंदिर आहे आणि बाहेर जे ओटीचं सामान असतं ते सर्व आता तिथे घेऊन जाणार जाणार आहेत. आता ही शीतला देवी आहे माहीमची. आता आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत आतमध्ये. पहिली देवी आपली, पाहू शकतात गर्दी आहे देवीला.
अरे एक काम कर, तिथे ते काका आहे तिथे बसले, त्यांना ते काका पा पाणी.
माहीमची शीतला देवी, जे आपल्याला ओटीचं जे सामान मिळतं ते समोर पाहू शकतात देवीच्या. शीतला देवी त्याच्या समोरच ही शांतादुर्गा माता आहे, समोर पाहू शकता. गर्दी पण आहे पाया पडण्यासाठी. शांतादुर्गा देवी. पहिल्या देवीचं दर्शन झालेलं आहे शीतला देवीचं. आता आम्ही दुसऱ्या देवीला चाललो आहे. गाड्या पाहू शकतात.
ते तुझ्या उद्या काढून ठेव. कसं काढू? कसं करणार म्हणजे?
हा.
तेजूकडे पण बाकीचं काय पिशवीत आहे ना?
दोन दोन घेतोय खालीवाल्या दाखवायला. ए हे घे, प्रत्येकाचं एक एक टाक. बाकीचं पर्स घे आणि आईला घे.
पण आता सगळीकडेच मिळालं.
आता आम्ही दुसऱ्या देवीला आलोय, बांद्र्याची जरीमरी. तर चला तिथे दर्शन घेण्यासाठी जाऊया. हा इथे हॉल आहे आणि इकडे बघू शकतात लाईन आहे देवीच्या दर्शनासाठी. चला आता दर्शन घेण्यासाठी जाऊया. हा तिसऱ्या देवीच्या इथे आलेलो गोरेगावची आंबे माता. तर चला जाऊया दर्शन घेण्यासाठी. आता आंबे मातेचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चौथ्या देवीकडे जाणार आहोत. आता सगळे निघाले आहेत. आता गोरेगावची चौथी देवी म्हणजे भवानी माता, तिथे जाऊया देवीचे दर्शन घेण्यासाठी. श्री सुवर्ण कवच भवानी माता गोरेगाव. हा आता हे बघू शकतात दर्शनासाठी आलेले.
गाडी पण किती वेळ थांबते कल्याणला, विठ्ठलवाडीला, ठाणे गेल्यानंतर
आता समोर पाहू शकतो आपण नाश्त्यासाठी उत्तम सोय केलेली आहे आणि नाश्त्याला उपमा आहे. तर इकडे सगळे आलेले आहेत. उपमा आणि तसंच चाय पण आहे आणि जे उपवास आले त्यांच्यासाठी वेफर आहेत.
तर बघू शकता गौरव एकदम उपमा करतोय आणि हा दक्षच्या समोर
लक्ष खायला बसलाय.
हा खायला बसलाय.
तेव्हा आहे.
आता मी पण घेऊन झालाय उपमा, सुरुवात करतोय.
गावी पाहिजे चांगलं विकायचं.
दादा कसा आहे उपमा? कसा आहे वहिनी, खाल्ला ना तुम्ही?
क्या बोला, आगे पूरा खाली है ना? क्या दिखा रहा? मैप चालू है.
आता आपण नायगाव येथे चंडिका देवी, पाचवी देवी आहे. आता आपण ते दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. समोर बघू शकतात आता देवीचे दर्शन घेण्यासाठी इकडे पायऱ्या आहेत वर जाण्यासाठी आणि ह्या दोन गाड्या आहेत आमच्या. आता आपण चंडिका देवीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. हा सीनरी पाहू शकतात, खूप सुंदर आहे चंडिका देवीच्या इकडून. पाहू शकतात गरबा सुरू झालेला आहे. चंडिका देवी स्पेस आहे तिकडे हा गरबा खेळत आहे.
समोर बघू शकतो आपण जेवणाची उत्तम सोय आहे अशी. आणि इकडे सगळं खाली जेवण बनवणार आणि इथे सगळे जेवायला बसणार आहेत. अजून सगळे वर गरबा खेळतात आणि त्यानंतर खाली येणार आणि मग जेवणाला सुरुवात होणार आहे. आणि आता आपण खाली जाणार आहे, प्रिपरेशन बघूया जेवणाची काय आहे ती. दक्षेश भाऊ इकडे बघू शकतात जेवण बनवते. इकडे बघा डाळ पण सुरू आहे आणि इकडे खिचडी बनवत आहे काका.
झाकण नाही.
आणि इकडे पुऱ्या बनवण्याचं काम चालू आहे.
आणि ओरडव.
तो खाणार कोण?
आता फ्राईज बांधायला घेतले.
हा हा टाकून दे ना. हा चाय पण ओतून टाका ना का तो रायगड चाय ओतून टाकून देत. हा
ते इथे सगळं जेवायला बसलेले आहे आणि ज्यांचा उपवास आहे त्यांना पहिले खिचडी दिली जाते. उपवासीसाठी केळं, पेरू आणि खिचडी आहे. बघू शकतात कीर्तिश वाढतं आणि भाई पण आहे. बोल. हम्म फ्राईज आहे. ओके, ते बघू शकतात आपण जेवणासाठी आपल्या. इकडे पूर्ण पंगत बसले जेवणाची.
जेवायला ये बोल.
एकदा जाऊ, एकदा ते लय हे
दुसरी पंगत बसलेली आता.
तिकडून असं खाली म्हणजे जाताना खाली.
आता आपण सहाव्या देवीच्या इथे आलेलो आहे, दुर्गा माता. तिचं दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत पुढे. आणि इकडे सगळी पब्लिक आलेली आहे. चला दर्शन घेण्यासाठी जाऊया. नायगावची दुर्गा माता.
आता आपली सातवी देवी आहे खानिवडेची महालक्ष्मी. समोर पाहू शकतात खानिवडेची महालक्ष्मी. आता सफाळ्याची ग्रामदैवत म्हणजे कुर्लाई देवी. आता ही आपली आठवी देवी आहे. आता ही याचं आपण दर्शन घेण्यासाठी धावणार आहोत. आणि इकडे सगळं ओटीचं सामान आहे. चला मग दर्शन घेण्यासाठी जाऊया. आता इकडे पाहू शकतात गरबा सुरू आहे.
त्याला घातला असेल ना असं म्हणते. हा मग त्याला घातला असेल ना जिरं.
तर मित्रांनो, आज आम्ही जे मुंबईपासून माहीम ते सफाळेपर्यंत असं नवदेवींचं दर्शन केलं आणि खूप मजा आली. आणि असे नवदेवींचे दर्शन केले आणि तिथे आम्ही जे एन्जॉयमेंट केलं ते एकदम भारीच होतं. आणि तिकडे आम्ही जेवलो आणि तसेच अनेक म्हणजे कार्यक्रम होते, गरबा, ते सर्व खेळलो आम्ही आणि देवींचे दर्शनही घेतले. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.
Bye.